अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, माझं नाव रोहित राय जाधव. मी ADVANCE PESTICIDES कंपनीचा प्रतिनिधी, सातारा व कोल्हापूर दोन जिल्हे पाहतो. आज आपण श्री क्षेत्र खंडोबा पाली या ठिकाणी आलो आहे. आज आपण अ, शिंदे साहेबांच्या प्लॉटवर आलो आहे. अ, नमस्कार साहेब, प्रथमतः आपलं नाव आणि कुठली व्हरायटी सांगा.
नमस्कार. माझं नाव संदीप विजय शिंदे. अं, आज आपण ज्या फ्लॅटमध्ये उभा आहे तर ही व्हरायटी सेंट व्हाईट आहे.
ओके,
याची लागण आठ मे दोन हजार पंचवीस.
आठ मे दोन हजार पंचवीस साली.
हं.
आता आपण हे जे शेवंती प्लांटेशन केलेलं आहे, ह्या प्लांटेशनमध्ये आपली जी ADVANCE PESTICIDES कंपनीचे कोणतं प्रोडक्ट पहिल्यांदा तुम्ही यूज केलं आहे?
हं. यामध्ये आपण सुरुवातीला आपल्या यातले वीस पन्नास वापरलं Fertistar, हां वीस पन्नास.
Fertistar ग्रेडची वीस पन्नास. हां,
अं, त्याच्यानंतर Award वापरलं.
ओके,
अवॉर्डने आपण ड्रिपने पण दिलं आणि थोडासा एखादा स्प्रे पण दिला आणि त्याच्यानंतर नेक्सॉनही वापरलं.
स्प्रे घेतला आणि त्यानंतर शेवट Nexon. ओके, Fertistar जेव्हा तुम्ही यूज केलं तर कोणत्या स्टेजला यूज केलं?
अं, सुरुवातीला मी प्रथमतः फुटवे निघायच्या अं, सुरुवातच होती, फुटवे निघत होते त्या टायमिंगला जास्त फुटवे संख्या मला कमी वाटली.
काळात. हां, ओके
नंतर मी ते सोडल्यापासून मला फुटव्यांची संख्या अधिक वाटली व या अं, काडीची पण संख्या जाड होत गेली.
ओके ओके त्यानंतर तुम्ही Award वापरलं.
हम्म.
Award कोणत्या स्टेजला वापरलं?
Award वापरला. अवॉर्डचं तर अं, ज्यावेळेस फुलकळी होती, म्हणजे फुलकळी निघत नव्हती, आपल्याला दसऱ्यासाठी लवकर माल तयार करायचा होता आणि जास्त पावसामुळे फुल उमलायला त्रास होत होता.
हां, तयार पाहिजे होता. हां, ओके
मी भरपूर अं, ठिकाणी हे केलं, पण मला ह्या अवॉर्डसारखा रिझल्टच भेटला नाही.
ओके त्या
अवॉर्डने कळीची संख्या एवढी व- प्रचंड वाढली की असा एखादा चमत्कार असतो असा अचानकच एवढी संख्या जास्त मला दिसायला लागली.
ओके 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 म्हणजे तुमची खळीची संख्या भरपूर वाढली, फुलं भरपूर झाली आणि तोडं फास्ट झाले आणि तुम्ही तुमचा माल लवकर विकाय काढला.
भरपूर वाढली, भरपूर वाढली. थोडे फास्ट झाले, लवकर झालं.
ओके, चलो. त्यानंतर तुम्ही Nexon यूज केलं.
Nexon नेक् नेक्सॉनचं तर आपल्याला अं, म्हणजे आपल्या बागेवर करपा जो येतो तो करपा हा विषयच नाही आणि जेवढ्या कळीची संख्या फुलात फास्ट करता येईल त्यासाठी एकदम एक नंबर परफेक्ट आजपर्यंत मला नेक्सॉनचा रिझल्ट आहे.
नेक्सॉनचं तुम्हाला काय मिळालं? हां हां आजपर्यंत आहे. ओके ओके आपल्या तिन्ही प्रोडक्टमध्ये ॲडव्हान्स तुम्ही यूज केले, त्यामुळे सगळ्यात चांगलं तुम्हाला प्रोडक्ट कुठलं आवडलं?
हम्म. मला ह्यात सगळ्यात तर आवड आवड हम्म.
आवड वाटलं. ओके,
आवडणे एका रात्रीत जो चमत्कार आहे ना, हम्म, आवड
ते झालं नाही. ओके ओके अं, ठीक आहे. अं, त्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांमधून काय सांगू शकता की आम्ही Nexon आपली जी कंपनी आहे ADVANCE PESTICIDES, यातले कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही?
ॲडव्हान्सचे तुम्ही ॲडव्हान्सचे सगळेच प्रोडक्ट तसे चांगले आहेत, पण ह्यातले जर फुल फुलांसाठी जर असतील ना तर हे अवॉर्डचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
ओके, हां, ओके ओके
Award आहे, Nexon आहे, म्हणजे आपल्याला करपा आल्यानंतर फवारण्यापेक्षा आधी जर हा स्प्रे घेतला तर करपा येत पण नाही आणि झाडाची स्ट्रेंथ पण जास्त वाटते वाटते फुलांची संख्या जास्त आणि चकाकी फुल शायनिंगला रुंद वगैरे सगळ्यात.
हं. वाढते आणि त्यामुळे तुमची फुलं चांगली शायनिंग, चकाकी वगैरे, रुंद जाड वगैरे फुलं होतं. हां, म्हणजे चांगला भाव फुलांना मिळतो तुम्हाला.
हा भरपूर भरपूर.
ओके, चलो चलो ठीक आहे.
हो,
धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल शेतकरी बंधवांना आमच्या तुमचं खूप खूप धन्यवाद.
हा, नमस्कार.
Thank you.